नमस्कार, Campuskatta.com मध्ये आपलं स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रातील बातम्या, घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथील जे राज्यपालांकडून नामनिर्देशित जे पदं असतात, यांच्या व्यवस्थापन परिषदेवर जे पाठविले जातात, यामध्ये नगरपालिकेच्या ज्या आरोग्य अधिकारी होत्या डॉक्टर पडळकर यांची नियुक्ती, नीता पडळकर यांची नियुक्ती करण्यात आलेली असून यामध्ये अजून एक नाव जे आहे डॉक्टर काशीनाथ देवधर यांचंही नावाचा समावेश या निमित्ताने करण्यात आलेला आहे. विद्यापीठ विकास मंचाचे डॉक्टर जे आहेत सानप, गजानन सानप यांचं नाव प्रदीर्घ चर्चेत होतं. त्यांनी ज्या विद्यापीठ विकास मंचाच्या नेतृत्वाखाली या निवडणुकी जे त्यांच्या नेतृत्वात लढवल्या गेली होती, 35 38 पैकी 5 जागा, सर्वाधिक जागा त्यांनी जिंकलेल्या आहे. ते खूप दिवसापासून जे आहेत अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्यासमोर काम करत विद्यापीठामध्येही आपला झेंडा त्यांनी फडकवलेला आहे. तर त्यांना जे आहे संधीही मिळाली नसल्याचंही जे आहे स्थानिक वृत्तपत्रामध्ये बातम्या छापून आलेल्या आहे. आता यामध्ये जे आहे DR NITA PADALKAR यांची नियुक्ती जी आहे याकडेही बऱ्याच जणांचं लक्ष लागलं आहे की हे नेमकं जे आहे नामनिर्देशन हे कसं करण्यात आलेलं आहे. ते राज्यपाल जे आहेत यांच्या जे कार्यालय आहे इथून याबाबत अधिकृत पत्र जारी करण्यात आलेलं आहे. तर शिक्षण क्षेत्रातील इतर घडामोडी अपडेट तुमच्या सोशल मीडियावरही जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, त्यांना लाईक आणि फॉलो करण्यास विसरू नका. धन्यवाद.